हे हे तिथं त्या अधिकाऱ्यांना सांगत्यात का ही कवळी झाडी मागात्यात आणि झाडी ही मोठाली.
हा. हम्म. हम्म हम्म.
तो डायरेक्ट आम्हाला काय म्हणतो, बकर वापा श्या देतो मोठ्या मोठ्यानी आणि खात्याची धमकी देतो, केस करीन, आमक करीन, तुमचे डिजिटल फोटो पाठवीन.
हम्म. हम्म.
लय भयानक त्रास चालवलाय त्यांनी. तर त्याचा नंबर देतो तुम्हाला, तुम्ही एकदा बोलून घ्या बरं त्याच्याशी.
बर बर, चालते. कुठला कुठले तुम्ही म्हणले आता?
संगमनेर तालुका, रणखांबगाव. आणि त्या दिवशी आम्ही त्याला फोन केला, म्हणलं साहेब आम्ही आलोय बघ घरी, आम्हाला काही सहकार्य होईल का? म्हणे तुम्ही वर जा आणि सोडून आणा. आम्ही आमदारापाशी गेलो तर आमदारांनी त्यांना फोन केला, म्हणे त्यांना ते जंगल मोकळं करून द्या.
हा.
तर हे असं काहीतरी खोटं नाटं सांगून आहे ना,
हम्म.
म्हणजे आमच्याकडून पैसे खाण्यासाठी, आम्हाला त्रास देण्यासाठी त्यांनी हा प्रकार चालवलाय फटांगरेनी.
अच्छा.
हा.
बर, त्यांचा नंबर एस एम एस करा, मी बोलून घेतो त्यांच्या बरोबर.
त्याचा का?
हा.
बर बर, लगेच करतो.
कुठला मतदारसंघ तुमचा म्हणले?
संगमनेर.
संगमनेर. कोण आमदार आहे?
आता अमोल खताळे.
हा.
आम्ही जुन्या आमदाराकडे गेलतो, नव्या आमदाराकडे गेलतो. पहिले बाळासाहेब थोरात होते ना, तर त्यांनी वन खात्याला फोन केला होता आणि अमोल खताळनी पण केला होता.
हा हा. हा. हा.
पण ह्यो फटांगरे जो आहे ना, ह्यो उडवडीचे उत्तर देतो, काहीतरी खोटं नाटं सांगून
पैसे घेतले तर गेल्या वर्षी रानच मोकळं.
पैसे घेतले का मग चरून देतो.
अच्छा.
ते बी पाचच्या पुढं.
म्हणजे पाच हजाराच्या समोर पैसे द्यायचे त्याला?
नाही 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 पाच वाजले का मग चारा म्हणतो.
अच्छा.
सगळे अधिकारी निघून गेले हो.
हम्म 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 हम्म. बरं, ज्या भागामध्ये आता तुम्ही बसलेत
हा,
तिथं किती वर्षाचे रोपटे इथं?
सात वर्षाची.
सात वर्षाचे रोपटे आहेत का?
हो हो.
किती रोपटे?
आणि त्याच्या दोन्ही बाजूनी आहे ना, म्हणजे काही तीन वर्षाचे, काही पाच वर्षाचे असे म्हणजे.
हा.
आणि ते जी कवळी झाडी तिकडं आम्ही जातच नाही, आम्हाला तिकडं जायची पण गरज येत नाही. आम्हाला काय झालंय, मध्ये पाझर तलाव आहे, मग त्या पाण्याच्या हिशोबाने आम्ही तेवढ्या तेवढ्या जंगलात हिंडून पाणी पाजितो.
हम्म. हम्म.
आणि काल माझी स्वतःची बकरं आहे ना, इकडं आपल्या मालकी हक्कात होती, तरी त्यांनी मला आता सकाळी फोन असा केला का बुवा तुझी बकरं काल जंगलात होती, मला भेटली नाही, तुझी बकरावाली पळाली, तर म्हणे तुला रीतसर दंड भरावा लागन म्हणे.
हम्म. हम्म. हम्म हम्म हम्म.
आता सकाळचा फोन आहे मला त्याचा.
काय काय करा आता, ते म्हणते दंड भरावं लागल.
हा.
म्हणून ठीक आहे साहेब, जाऊ द्या ना, मी तुम्हाला काहीतरी देतो म्हणून चहा पाण्यासाठी.
ते म्हणतो आता म्हणतो चहा पाणी नको.
ऐका ना ऐका ना, त्याला बोला, त्याला सांगा दहा हजार रुपये देतो म्हणा साहेब, ते दंड वगैरे काहीच नको म्हणा, मस्त पन्नासच्या नोटाचं बंडल आणा बँकेमध्ये जाऊन आणि त्याला कुठंतरी शहरमध्ये बोलवा, जिथं कुठं सीसीटीव्ही कॅमेरे असतील त्याला तिथं बोलवा आणि तिथं ते पैसे मोजून द्या त्या अधिकाऱ्याला.
हम्म. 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 अहो तो आड साईडला घेतो ना.
अहो घेऊ द्या ना, मग एखाद्या साईडला आपला मुलगा ठेवा ना, एखाद्या मोटरसायकलीच्या आडी उभा ठेवा, एखाद्या पिकअपच्या आडी उभा ठेवा, एखाद्या गाडीच्या आडी उभा ठेवा आणि तुम्ही ज्यावेळेस त्याला पैसे मोजून देता ना त्यावेळेस फक्त त्याचा हिडिओ घ्या तेवढा.
हम्म. हा का? आता तो आमच्या हातातच नाही येणार आता, कारण की काय झालंय, आम्ही आमदारापर्यंत गेलो, वन खात्यापर्यंत गेलो, तो आता आमची गाठच नाही घेणार.
हम्म हम्म मग गाडी घेणार नाही तर त्याला रुपया देऊ नका, काय दंड लावायचं तर लाव म्हणा.
हा मग असं मग त्या टायमाला आम्हाला म्हणजे बुवा काय आपला बकरं वळणारी मंडळी आम्हाला ते कायदे कानून काही माहीत नाही.
किती किती मेंढपाळ आहेत आपली त्या भागात?
चार पाच आहे, पाच जण आहे आम्ही.
अच्छा, आणि परत आजूबाजूला संगमनेर मध्ये सगळे मेंढपाळ किती आहेत?
हम्म. अहो जवळजवळ सत्तर टक्के मेंढपाळाचे संगमनेरमध्ये.
अच्छा, आणि सर्वांना हाच त्रास आहे ना?
हो, असंच पैसे खाऊन कोणाला चरून देतो आणि काहींना असाच मानसिक त्रास देतो.
हम्म अच्छा, बर काय करा आता सगळ्या मेंढपाळांची एक बैठक घ्या.
हा बर नाही आता आम्ही ना परत आमदाराकडे चाललोय.
हा
तो काल असा बोलला का तुम्ही आमदाराकडे काला गेले, आता तुमचा आमदार इथं बोलवा नाही तर तुम्ही कुठेही जा.
हम्म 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 हम्म
तर आता आमदाराकडे जाणार आहे आम्ही आणि काय आज ते निर्णय लागतोय ते बघणार आहे आणि तुमची मीटिंग ठेवणार आहे आम्ही.
बर
जर यांनी जर आम्हाला नाहीच हे केलं तर शेवटचा पर्याय आम्ही तो निवडलेला आहे.
हम्म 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 चालेल चालेल, कधी बैठक घ्या, मी त्या भागामध्ये येतो, बघू त्यांचं काय करायचं होतं.
बर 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 चालेल चालेल.
चालेल चालेल, ठीक, ओके, जय मल्हार.